Bye bye, thank you वहिनी, thank you, bye.
Thank you. तुम्ही इथं आल्याबद्दल, आमची गाठ घेतल्याबद्दल thank you, धन्यवाद.
<laughs> तुमचे धन्यवाद बोलायला पाहिजे आम्ही. बाय कर, बाय कर, बाय कर. वीराने माझ्यासाठी जेवण तयार केले. वीराने भुर्जी तयार केले, मेथीची खास भाजी.
कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाची इच्छा असते आवडते व्यक्तीला भेटायची किंवा त्यांच्याकडे जायचं, जे आपण मोबाईलद्वारे पाहतो.
आता आपण हा एक स्वीटकॉर्न आहे ना, तो तोडूया. आपल्या हाताने तोडायची मजा वेगळीच आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुण्यामध्ये होतो तर मी आज परतीचा प्रवास असणार आहे. त्याच्या अगोदर आज सकाळची वेळ आहे, उठलेलो आहे आणि मी ज्या ठिकाणी राहिलो ते कुठलं गाव आहे, तर त्या गोष्टी, आजूबाजूला शेती कशी होते, हे गाव कसं आहे किंवा ह्या गावाचा थोडक्यात इतिहास किंवा इथे लोकांचा मेन व्यवसाय काय होता आणि लोक आता हळूहळू ते बदलून कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये गेली आणि काय बदल झाला ग्रामीण ठिकाणी, हे थोडक्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हे आहे घोलपवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. काल कसली थंडी होती, खतरनाक थंडी, म्हणजे बाहेर पडायला असं कुडकुडायला व्हायचं एवढी थंडी होती. कारण यांच्याकडे पाण्याचा साठा म्हणजे शेती आजूबाजूला खूप आहे, त्यामुळे खूप पाणी. तर इकडे दादा आहेत, मनोज दादा बोलो,
गप्पा नमस्ते, गप्पा वगैरे मारायला आम्हाला 1 वाजले.
त्यांच्याच इकडे आलोय आणि हे दादा आमच्या गावी गेलेले.
बरोबर.
तर दादा छान वाटलं तुमच्याकडे, मस्त गाव.
एकदम आम्हाला पण तुम्ही आल्यामुळे खूप छान वाटलं. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाची इच्छा असते आवडते व्यक्तीला भेटायची किंवा त्यांच्याकडे जायचं, जे आपण मोबाईलद्वारे पाहतो ते जर समक्ष पाहायला भेटलं तर आणखी छान वाटतं.
बरोबर
म्हणून मी माझं स्वप्न होतं की व्हिडिओ पाहता पाहता आपण दादांच्या घरी एकदा एकदा ना एकदा जायचं.
बरोबर,
योगायोगाने मी कोकणामध्ये बाईकवरती गेलो होतो, त्या टायमाला माझा योग आला त्यांच्या गावाला जायचा.
हां
बॅड लक असं होतं की आईंची आणि दादा त्यांची कोणाची गाठ नाही पडली, परंतु मला नंबर भेटला. नंबर भेटल्यानंतर मी दादाला कॉन्टॅक्ट केलं. दादाने पण इतका रिस्पॉन्स पटकन दिला की अजिबात बाबा कोण कुठला काय कुठला असं अजिबात न विचारता त्यांनी प्रेमाने आपुलकीने चौकशी केली.
बरं,
मला म्हटले बा तुमची पण तुम्ही जे फिरणार आहे आता ते व्यवस्थित फिरा, काळजी घ्या स्वतःची. आणि योगायोगाने 4-8 एक महिनाभर गेल्यानंतर दादांना मी म्हटलं, दादा आमच्याकडे पण या तुम्ही.
हो
दादाने त्या शब्दाला विनंतीला मान दिला.
हो. या साईडला हे खंडोबाचं मंदिर आहे, ग्रामदेवतांचं. आपण तिकडे जाणारच आहोत. त्याच्या अगोदर जरा गाव फिरतोय आपण इकडे. तर पूर्वी ते सगळ्यांकडे असे असतील ना?
हो, तुम्ही अशी एखादी जरी आपल्या गोठ्यामध्ये म्हणा किंवा आपल्या दारामध्ये एखादी अशी छोटीशी का होईना कालवड जर तुम्ही ठेवली तर तिचा फायदा असा असतो की खूप हे उपयुक्त आहे.
बरं, हां
त्याचं दूध पण चांगलं राहतं, निरसं दूध लहान बाळाला वगैरे. ह्या आजी आहे ना, आमच्या टाकळी भीमाच्या 5 वर्ष सरपंच होत्या.
हां, हो ना.
हा सरपंच पण भुसवलेले. पहिली लोक खूप प्रेमळ होती, समजून सांगायचे. असं जरी वादविवाद वगैरे काय घडला तरी शक्यतो पोलीस चौकी पण आम्ही काही जात नव्हतो. पण अशी माणसं पण आमच्याकडे अजून आहे.
पूर्वी सगळे समजून घ्यायचे एकमेकांना, जिकडे तिकडे तेच झालं आता.
पूर्वी एकदम समजून घे, त्याच्यामुळं थोडं हा होतो प्रसंग.
इकडे बघा वीरा, दादांची छोटी मुलगी आहे.
विरा आले, हाय कर, हाय कर ना,
हा, कालपासून बोलते मी नाव सांगणार आहे, हात बांधून हात नाव सांगणार आहे.
नाव सांगणार आहे, हात बांधून नाव सांगणार आहे.
हा, आशीर्वाद द्या.
येतो पुढे.
हो.
चलो,
चुली वगैरे अजून पण आहे ना.
इकडे सगळी शेतीच आहे वाडी ना, इकडे भारी आहे.
हिटरमध्ये अंग मोकळं होत नाही पाण्याने, पण ह्याच्यामध्ये चुलीवरच्या पाण्याने पटकन अंग मोकळं होतं.
खंडोबाचं मंदिर आहे इकडे. आणि जत्रा असते दादा कधी आहे?
हो, यात्रा असते सोमवतीला, सोमवती अमावस्येला.
समोर अमावस्या.
हा, आता अंगणवाडीची शाळा पण आम्हाला इथे या ठिकाणी भेटलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही छोटंसं रोपटं लावलं होतं वडाचं, त्याला त्या टायमाला आम्ही थोडा छोटासा पार केला होता, परंतु आता ते झाड खूप विस्तीर्ण झालं, मोठं झालं.
हिला खूप इंटरेस्ट आहे आमच्यासोबत फिरायचा आणि जाम हसत असते एकटीच.
ती सारखी ती हसरी हसरी ना
आणि रात्री आम्ही आलो ना, आल्यापासून ती एवढी जागी आहे आणि नुसती खेळते ना.
तुला.
सेम प्रज्ञू. हा
आम्ही आमच्या इकडे ना शक्यतो इंग्लिश मिडियमला स्कोप कमी आहे, आम्ही मराठी मिडियमला जास्त हे करतो, कारण आमच्याकडचे शिक्षक आणि शिक्षणाच्या पद्धती पण तशा आहे खूप.
इकडे
आणि हो, इंग्लिश मिडियमचं काय होतं माहिती आहे का, इंग्लिश मिडियमचा बेस तयार होतो, पण कालांतराने पुढं आहेच की आठवी नंतर सेमी इंग्लिश आहे, लिखाण वाचन सगळं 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 पाठांतर.
गावाकडे असंच शिक्षण आहे. बरोबर. आज आज सुट्टी ना? आज सुट्टी ना?
आज सुट्टी, आज सुट्टी, काका आलेत ना म्हणा आज.
हळदीची पूर्ण इकडे हळकुंडाची लागवड. घराच्या बाजूला अशी असतात काय ना काय ते फुलझाडं, हे सीताफळ. पाठीमागं अशी घरं आहेत. गावातनं फिरतोय आम्ही, फेरफटका मारतोय. आता काय काय घरं अशी बनत चालत मोठी मोठी.
हा, आता नवीन नवीन घर असे बांधले.
हा, एक अशी घर असायची पहिली.
शिक्रापूर आहे एक 12 किलोमीटर. शेळ्यांचे,
हा, इथे पहिली अशी घर असायची ना.
शेळीचं पण दूध चांगलं असतं लहान मुलांना.
हे शेतीसोबत जोडधंदा.
हा जोडधंदा आहे, ह्याची पैदास असते ना, ते येण वगैरे जाते. आता ह्या साईजचं जर बोकड असेल तर 4-4 4,500 रुपयाला एक एक बोकड जातं. मग काय होतं बरं, त्यांना काय नुसतं हाताला धरून फिरवायचं नाही ना, ते त्यांचे फिरतात खातात मस्त पैकी.
ही पहिली अशी घर असायची किंवा अशी ही जुनी घरं काय?
हा, हे जुनी घर आहे, हे जुनी घर आहे.
अशी जुनी घरं म्हणजे आपण गावाकडची कोकणातली वेगळी घरं आणि इकडे अशी.
अजून पण हा स्लॅबच्या घरामध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जेवढा घाम निघेल ना तेवढा त्या घरामध्ये आजही थंड वातावरण राहतं उन्हाळ्यामध्ये पण. हे वाडीचा पाणवठा, इथून सगळ्यांना सप्लाय पाणी होतं.
आता नवीन नवीन स्कीम येतात, त्यामध्ये असं टाक्या वगैरे येतात.
ते मला हा त्यानुसार
हे गावाची यांची एंट्री आहे इकडे आणि हे मेन रोड आहे.
एंट्री आहे, हे मेन रोड आहे.
चला, सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, व्हिडिओ बघतात आपले सगळे.
हा, हे पण आपले सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबर आहे दादांचे, आणि माझा एकदम जवळचा मित्र आणि भाऊ.
हा, प्रत्येक गावागावात काय ना काहीतरी स्पेशल असतंच.
हा, तुमच्याकडे वडापाव
हा, इकडे घोलप वडेवाले. इकडे बऱ्याच ठिकाणी आहे ना मी अशी वरिष्ठ मंडळी बघितली जे एकत्र गप्पा गोष्टी करतात.
जुनी माणसं खूप
त्यांच्या हातामध्ये कुठे मोबाईल तुम्हाला दिसणार नाही.
नाही.
सकाळी आम्ही फिरतोय ना गाव, तिथून दिसतात सगळीकडे. गावामध्ये अशी वरिष्ठ माणसं पण खूप आहेत.
वरिष्ठ खूप माणसं आहेत आमच्याकडं. आमच्याकडं सकाळी एक 10-11 वाजेपर्यंत त्या चौकामध्ये सगळ्या गप्पा गोष्टी दिसणार तुम्हाला.
हा
नंतर मग त्याच्या आपल्या कामाला लागतात.
मोबाईलमध्ये कोण बिझी नाही, काय नाही, निवांत सगळे.
नाही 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 नाही, नानांचं आमचे चुलते, आमचे चुलते, त्यांचा वडापाव आणि चहा.
नानांचं हे हा बाजूला त्यांचं घर. सकाळी मगाशी भेटले, विचारपूस केली त्याने.
हा, वडापाव फेमस आहे.
<laughs> वडापाव फेमस आहे यांचा.
महागाईच्या काळामध्ये सोसायची कमाल आहे.
हा.
10 रुपयाला वडापाव आहे, पोटभर खाऊ घालतात आणि ते पण प्रेमाने खाऊ घालतात.
<laughs> वडापावची छान माहिती दिली आहे इथे छान. 1966 साली जन्माला आलेला पहिला वडापाव.
वडापाव.
मस्त. आपल्या कोकणात गेलो की कशी चहा सगळीकडे मिळते, तसे काकाने आमच्याकडे पाहुणचार केलाय.
हा, आमच्याकडे चहा.
इथे हे स्टॉप तुमचं इथेच आहे ना?
हो, बस स्टॉप आहे.
होय, बस स्टॉप ST महामंडळाचं स्टॉप ही पंढरपूर.
आता हे कुठे चालले गाडी? पंढरपूरला चालले. आता आपण आलो ते कुठं? गॅसवरची इस्त्री बघायला.
आमचे, हा, आमचे
गॅसवरची इस्त्री
काळूराम कदम. ही जी इस्त्री तुम्ही पाहताय ही गॅसवरती चालू आहे आणि
पहिल्यांदा बघतोय मी गॅसवरती इस्त्री.
हा, हो, टिपतो
पण गॅस टिकतो एवढा?
हो, टिकतो.
ना. एका टाकीमध्ये किती गॅस, किती कपडे निघतात साधारण?
700 कपडे.
700 कपडे होतात.
700 कपडा, 700 कपडे एका टाकीमध्ये निघतात.
गावाकडची माणसं. हा,
गावाकडची माणसं आहे.
हा.
तुमची पण शेती आहे?
आहे ना. 1992 सालापासून वडापावचं ज्या टायमाला टपरी टाकली त्या टायमाला ह्याच माऊलींनी आमच्या चुलत्यांना साथ देऊन खांद्याला खांदा लावून काम करून आजही तिथे खूप प्रामाणिकपणे कष्ट करतात आणि आजही
हा, मानलं पाहिजे गावाकडची माणसं मेहनती,
होय, मेहनती आहे.
त्यांचा वडापाव हो म्हणजे
मेहनती, जाम मेहनती. सकाळी लवकर उठून तयारी.
होय, आहे ना.
काका बघितले सकाळी उठून सगळं रेडी झालेले, आपण उठलो तेव्हा.
हा, सगळं सगळं आमचे नानांचा असं असं आहे की तुम्ही पहाटे 5 वाजता उठले ना, आजही थंड पाण्याने आंघोळ करा.
हा,
गरम पाण्याचं एक थेंब सकाळ आंघोळ हा, थंड पाणी.
थंड पाण्याने सकाळी एवढी थंडी असली तरी.
नवीन मंदिर बांधले आमचं, जुनं दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे.
मग हनुमान जयंतीला उत्सव असतो,
हनुमान जयंतीला असतो. हनुमान जन्माच्या आदल्या दिवशी आमची खंडोबाची जत्रा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपली हनुमान जयंती, सकाळी भजन वगैरे होतं.
खंडोबा जत्रा.
आता नवीन मंदिर बांधले, पहिले जुनं मंदिर आम्ही तिकडे रस्त्यामध्ये.
छान आहे. हे दादांचं घर आहे, घराच्या समोरच आहे बघा यांचं घर.
हा, एकदम घरासमोर.
तुम्हाला बाकीचं गाव दाखवायला, पण दादांचं घर आहे ना, हे घर आहे त्यांचं. हे बघा.
हा, आतमध्ये आमचं जुनं होतं.
पूर्वी तुमचं पण घर जुनं वेगळं असेल ना? हा,
नंतर कालांतराने पत्र्याचे रूम बांधल्या.
हे बघा इकडे गाडी आपली लावली ते.
इथे गाडी लावली होती.
हा, इकडे दादांचे भाऊ आहेत, छान आहेत, छोटे भाऊ.
छोटे भाऊ आहे माझा, छोटा भाऊ आणि ही माझी बहीण शेजारी खाली आहे.
आणि तिकडे आई आहेत. व्हिडिओ बघता की नाही? पण तुमच्यामुळे बाकीचे लोक पण बघत बघत असेल ना?
हो, माझ्यामुळे मी आता कमीत कमी 50 ते 60 लोकांना आपलं चॅनलचं सबस्क्राईब करायला सांगितलेलं आहे.
आम्ही सकाळी नाश्ता इथून गेलो तेव्हा व्हिडिओ स्टार्ट नाही केला. तर इकडे दादांचं मूळ घर आहे.
सगळं सगळं.
तर हे घर आहे ना, या घरामध्ये आम्ही तिथे गेलो, त्या काकींशी बोललो. ते घोलप सर आहेत, त्यांचं दुकान आपण दाखवू ना. गेलो दुपारी जायचं तिकडे.
हा, हा, जायचं.
आणि गावाकडे आता तुमच्या गावात बहुतेक मंडळी गावीच आहेत की शहरामध्ये पण गेलेत?
आमच्या शहरामध्ये फार कमी लोक आहेत.
दक्षिणमुखी श्री हनुमंताचं मंदिर आहे. त्यांच्या गावची जिल्हा प्राथमिक शाळा आहे घोलपवाडी, टाकळी भीमा. मंदिरापासून दिसणारं गाव. तुमची शाळा खूप म्हणजे टॅलेंटेड आहे, मुलं हुशार आहेत असं ऐकलंय मी. आणि बाकी कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? मग तुमची सहल गेली होती की नाही यावर्षी? 2 वेळा गेली होती. पावसाळ्यात पण गेलेली. मोराची चिचोली गेली. मोर बघितले का तिकडे तुम्ही? <laughs> तुम्ही
आम्हाला दिसलेले.
मग मोर नाही दिसले, चिंचा दिसले का? चिंचा <laughs> चिंचा खाल्ल्या का?
हो. खाल्ली मी.
हा. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये तालुका किती आहेत? पुणे जिल्ह्यातले चालू बघा, हे दोघे जण आले.
14.
35 आहेत पटसंख्या, त्यातले एवढे आता इथे जमा झालेत. सगळे आता मुलं जमा होत आहेत. हे लहानपणीचे दिवस आठवतात ना. आजकाल हे शाळा अशा ग्रामीण ठिकाणी तुम्हाला खूप कमी बघायला मिळतात. म्हणजे मुलांची पटसंख्याच कमी झाली आहे, पण शाळेतली मुलं खूप हुशार असतात. असं नाही की CBSE board international स्कूलमध्ये शिकल्यानंतर फक्त आपला बौद्धिक विकास होतो. या अशा ग्रामीण ठिकाणी पण मुलं घडलेली आहेत आणि अशी मुलं IPS अधिकारी, मोठमोठे अधिकारीपर्यंत पण पोहोचलेली आहेत. चला, बाकीची मुलं इथं जमा होत आहेत, तोपर्यंत आपण जाऊन या पुढच्या ठिकाणी. चलो bye, thank you, bye bye. नाश्ता करायला या. चहा आणि चपाती गरम गरम वहिनीने बनवून दिले. दादांची शेती केली आहे त्यांनी गव्हाची. आपण त्या शेतामध्ये जाऊया.
कोरडी चपाती कापामध्ये बुडून खाल्लं की मग पोट भरत नाही.
हा,
ते आता हे काय होणार, खालची बाजू जर ओली झाली तर ते पोळीसारखी तोडायला छान वाटते.
छान कॉम्बिनेशन आहे चपाती आणि चहा.
हा, चहा.
घरून नाश्ता करून आता आम्ही आलो शेतावर. तर शेत आता सध्या कुठली लागवड केली ते बघूया. हा गहू पेरलाय का? इकडे बिबट्या असतात.
त्याच्यामुळे आम्ही जवळजवळची जी शेती आहे तिथे ऊस न लावता आम्ही असंच घरगुतीच खाद्य, बाजरी, गहू, तुम्हाला सांगतो कांदा, आणि ह्या रानामध्ये मी सगळ्यात जास्त भाजीची पिकं घेतो, धना मेथी जास्त करतो ह्या रानामध्ये.
ही माती एकदम हे आहे ना, काळवट माती असते आणि सुपीक माती.
आता हो, काळवटी माती आहे सगळी. हा, आता हे काल 2 दिवसापूर्वी पाणी दिलेलं आहे गावाला. आता ह्याला ओंबे लागायला लागलेले आहेत बऱ्यापैकी.
हा,
ते साईडला हा ओंबे लागलेले तिकडे पलीकडे दिसते ना.
सुरुवात झाली. हे आपल्याकडे जसे भाताला जसे टोटेर येतात ना, तसे हे बघा याला आले.
हा हा, तसेच आहेत.
हे बघा, असं एक आपण कोवळवाला काढून बघू शकतो ना असं.
आता फेब्रुवारी एंडिंग पर्यंत निघून जाईल.
हे आपण भाताचं खातो तसं ह्याचं पण खाऊ शकतात ना याचं. आता शेतामध्ये आलो आहे, गव्हाचा टोटेरा खायचा आहे पुण्यात येऊन. <laughs> गहू तयार झाले की असे होतात, त्याच्यापेक्षा पण मोठे होतात ना.
ह्याच्यापेक्षा मोठे हाईट होणार आहे ना. हे ओंबे लागलेले आहे, आता कवळे ओंबे नोव्हेंबरला पेरलेलं आहे.
कापणी सुरू होईल त्याची.
हा, कापणी
आणि हे सगळं आता मशनी होतात ना, मशीनने होतात ना हे सगळं?
हार्वेस्टर आहे, हार्वेस्टर आहे ना तिथं समोर हार्वेस्टर.
हा ना. पाठीमागे पूर्ण हिरवं हिरवं गार रान आहे. शेतावर यायचं, शेतीची कामं करायची, घरातली कामं करायची, असं ग्रामीण जीवन आहे. खूप भारी वाटतं. साधं इकडे जस्ट फेरफटका जरी मारला ना आपण तरी किती एकदम निवांत वाटतं.
हे ऊस दिला होता ह्याला गुराळाला गुळ बनवण्यासाठी. आणि आता दुसऱ्यांदा ऊस आहे. आता हा नाही, त्याला काय होतं, ह्याची तोड होती, तोड झाल्यानंतर आहे ना त्याला पण साईडने परत फुटवा होतो.
म्हणजे त्याला कट करून परत त्याला कोंब आले का?
हे जे आहे ना, हे जे दिसतंय हे पहिला ऊस आहे माझा, पहिला तुटून गेलेला, आणि त्याला शेजारी फुटवा आलेला आहे.
पहिला ऊस हा तोडलेला. हा.
फुटवा जेवढा जास्त होईल तेवढा ऊसाचं उत्पन्न जास्त असतं.
तरी वर्षाला 1 एकर मधून किती?
एकरी 2-2 2.5-2.5 लाख रुपये उत्पन्न काढतो आम्ही.
अच्छा.
हा एक
तर तुम्ही आपल्या महाराष्ट्रातल्या भरपूर ठिकाणी घाटमाथ्यावरती बघाल ना, तर ऊसाची शेती खूप केली जाते.
त्याच्यामध्ये आम्ही थोडा मोठा ऊस घेतला, छोटा ट्रॅक्टर बसला असा.
कोकणातली शेती वेगळी, इकडची शेती वेगळी.
इकडे विहीर आहे ना, पाणी खूप पाणी आहे.
काय ह्याला 12 महिने पाणी आहे.
अशी वाहून आलेली माती असते ना, लय सुपीक असते ते एकदम.
वाहून आलेली, वरून आलेली आमच्या गाया जास्त खातात हे, गाया जास्त खातात.
गिन्नी गोल गवत गुरांसाठी. हा
असंच गेल्या वर्षी ना आमच्याकडे बिबट्याचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. जर तुमची जर दिवसाचे जे काम असतं दिवसाच करायचे, रात्रीचं शक्यतो बाहेर नाही पडत आम्ही. बिबट्याचा विषय असा आहे, जर तुम्ही शेतामध्ये दोन पायावरती बसून जर काम करत असाल तर बिबट्याला काय वाटतं, वाघाला, की बाबा हे आपली शिकार आहे, आपण ह्याच्यावरती मात देऊ शकतो. पण जर तुम्ही तेच जर शेतीतलं काम बऱ्यापैकी जर तुम्ही उभ्या उभ्या म्हणा किंवा थोडासा वाकून जर करत असाल तरी त्याला असं समजतं की बाबा हा मोठं मोठं चित्र दिसतंय, आपला काही निभाव लागणार नाही. शक्यतो खाली बसणाऱ्या माणसावरती जास्त बिबट्या हल्ला करतो. आता आमच्या रानात जर आम्ही आलो तर हमखास दिवसातून एक तरी साप म्हणा किंवा धामीन म्हणा किंवा नाग म्हणा दिसणार म्हणजे दिसणार, 100% दिसणार.
दिसणार ते खूप म्हणजे जीवावरचं काम पण आहे.
यावरचं काम शेती सोपं नाही.
शेती म्हणजे नुसतं सोपं नाही, दिसायला दिसतं पण ते लावलं आणि उगवलं असं नाही, खूप मेहनत असते.
हा.
तर आम्ही पण शेती करतो थोडी गावाला, तर त्याच्या मागची मेहनत आहे हे काही सगळ्यांना दिसत नाही. हा, गोड साखरेचे कडू खाणे.
ही अशी गोड साखरेची कडू कहाणी अशी आहे की हे दांडकी रावण्यापासून तर ऊस वाढच तोपर्यंत आणि तो कारखान्याला गेल्यानंतर आपल्या घरात साखर येस तोपर्यंत हे खूप रिस्क म्हणजे ह्याचं काम आहे. पण बाबा सगळ्या गोष्टी आहेत ती भेटल्यामुळे ह्याची लोकांना जाण नाही राहिलेली. पण जे काबड कष्ट करून जे पिकवतात ना त्यांना त्याच्या साखरेची खरी किंमत माहिती आहे किंवा साखर साखर साखर, पण ते साखर इथपासून काळ्या मातीतून साखर आपल्या घरापर्यंत येते, हे नक्कीच ध्यानात ठेवलं पाहिजे लोकांनी.
खूप कष्ट असतात त्यात. तर खूप चिंचा झाल्या,
याच्याकडे आहे का तुझ्या
एवढ्या झाल्या चिंचा की विचारू नका. ऑटोमॅटिक डायरेक्ट गहू रेडी झाला की ते सगळे पूर्ण गहू कटिंग पण होणार, आतमध्ये जाणार, डायरेक्ट फ्रेश गहू बाहेर निघणार. हा आहे स्वीट कॉर्न ना, हे स्वीट कॉर्न आहेत, खूप मक्के झालेत. हे असे वरती कोंब आले ना की ते रेडी झालं म्हणजे. आता आपण हा एक स्वीट कॉर्न आहे ना तो तोडूया, आपल्या हाताने तोडायची मजा वेगळीच आहे. तसे खूप आहेत गावाकडे इकडे. आणि आपल्याकडे जसं कोकणात आंबे काजू तसं इकडे हे ग्रामपंचायत कार्यालय टाकळी भीमा.
ग्रामदैवत आहे, श्रीरामाचं मंदिर आहे.
हा
आणि हे मंदिर रामनवमीला खूप मोठं सप्ताह वगैरे असतो, तर
उत्सव असतो. थंड एकदम,
एकदम थंड आहे.
एकदम थंड आहे.
आता पायाला सगळं बघा असं वर वारा
हा खूप थंड थंड एकदम.
धकाधकीच्या जीवनामध्ये जर समाधान कुठं असेल तर समाधान अशा मंदिरामध्ये येऊनच भेटतं. हे दुर्मिळ फोटो आहे बाबांचा. ज्यावेळेस बाबांचं वास्तव्य आमच्या गावामध्ये होतं ना त्या टायमाला खूप जुने जुने जुना इतिहास आहे हा. मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो की ह्या बाबांच्या पुढे जर तुम्ही एखादी इच्छा मनात जर ठेवली तर बाबा नक्कीच ती पूर्तता करतात. हा जो होम पाहतोय ना आपण, हा बाबांच्या काळापासून पेटता होम आहे. फक्त आम्ही लाकडं हे जे आपलं चंदनाची लाकडं लाकडं दिसतात हे घालून ठेवायची, ऑटोमॅटिक ती लाकडं हळूहळू हळूहळू कमी होऊन हाही राख तयार होते. ह्याला असं जाळ वगैरे किंवा कधी काय कोणी काडी लावत नाही काय नाही, फक्त लाकडं सारून ठेवायची, ऑटोमॅटिक ते लाकडाची झीज होऊन अशी राख तयार होती. आणि बाबांचं वैशिष्ट्य असे, बाबांनी इथं जिवंत समाधी घेतलेली आहे. आज हे बाबा जरी देहाने नसले तरी त्यांचा आत्मा या ठिकाणी वास करतोय. त्याच्या बाबांच्या पादुका आहेत ना, त्याच पादुका घेऊन आम्ही पंढरपूर आणि कार्तिक यात्रेला ह्या पादुका असतात, हे डोक्यावरती घेऊन किंवा रथामध्ये घेऊन आम्ही टाकळे भीमा ते पंढरपूर पायी प्रवास करतो.
अच्छा, हे पादुका नेतात.
आणि पंढरपूरची एकादश झाल्यानंतर जी कार्तिकी वारी असते आळंदीची, ज्ञानेश्वर माऊलींची, हेच पादुका आणि हेच सगळे भाविकगण टाकळे भीमा ते आळंदीला पायी पायी वारीला जातात. ती कार्तिक वारी असते आमची. सप्त्याला जे आपण पालखी सोहळ्यासाठी जे आपण जातो, जे झेंडे वगैरे असतात, हे झेंडे वगैरे असतात, हे आपलं विनय आहे. आल्यानंतर दर्शनानंतर आम्ही असं वाजवतो थोडं थोडं.
याचा नाद बघा ना किती येते मस्त.
हो ना, आहे ना, कीर्तनामध्ये त्याची जास्त गरज आहे.
प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतलंय आणि योगीराज बाबांचं सुद्धा दर्शन घेतलंय. खूप प्रसन्न वाटलं. अशी मंदिरं खूप जुनी आहेत.
आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे.
ही हनुमंतरायाचं पण मंदिर आहे.
खूप जुनं हनुमानाचं मंदिर
हे किती प्रसन्न करणारे ठिकाण आहेत. हा वड बघा ना किती जुना असेल आणि केवढा विस्तीर्ण पसरलेला आहे आणि याचा केवढा मोठा विस्तार आहे. या पारंब्या खाली जगल्यात पण त्या ठिकाणी येऊन खूप भारी वाटलं मला. दर्शन घेऊ. इकडचा आजूबाजूचा परिसर, खाली भीमा नदी आहे.
हो,
हा, भीमा नदीच्या आपण तीरावरती आहोत. भीमेचं पात्र आहे. दादांच्या घरापाशी आलो परत. येताना स्वीट कॉर्न आणला होता.
एकदम छानसं असं मक्याचं कणीस आहे आणि एकदम गोड गोड खायला.
कोवळा एकदम.
हे तुम्ही उकडून खाऊ शकता, भाजून खाऊ शकता, मीठ लावून खाऊ शकता.
किलोने 17-18 रुपये किलोने हा ना
8 रुपये, 20 रुपये, 22 रुपये पण बाजार भेटतो.
बाजाराला जातो. पण हा आपण खरेदी करताना लोणावळ्याच्या ठिकाणी ज्या हिल स्टेशन आहे त्या ठिकाणी एक कणीस 40 ने 50 रुपयाला मिळतो.
हा, एक कणीस 40 40 50 50 50 रुपयाला भेटतो.
आणि ह्याचे स्वीट, ह्यातले जे कॉर्न आहेत ते काढून, बिये काढून ते बटरमध्ये करतात, ते तर 100-200 रुपयाला पण घेतात.
हा, वेगळंच.
जरा घरी पोहोचलोय, जरा नाश्ता जेवण पण काय करू आणि जाणार आपण परतीच्या प्रवासाला.
हा,
आज रिटर्न निघतोय मी. वीराने माझ्यासाठी जेवण तयार केले, वीराने भुर्जी तयार केले, मेथीची खास भाजी, वरण भात. आणि हे इकडे फेमस आहे ना तुमच्याकडे, हे काय शेंगदाण्याचं कूट घालतात ना, हे खूप फेमस आहे.
वांग्याची भाजी, वांग्याची, हो, शेंगदाण्याचं कूट घालून वांग्याची भाजी.
ती माझी बहीण आहे ना नारायणगावला, ते बनवून देते बरोबर अशी, एक नंबर.
नारायण ते पण
हे सगळं जेवण कोणी केलंय?
या वीराने केले, वीराची फरमाईश आहे.
वीराने केलंय. हा, वीराने खास करून माझ्यासाठी हा पाहुणचारासाठी सगळं जेवण रेडी केलंय बघा. सगळ्यांना भेटून आता चाललोय परतीच्या प्रवासाला. 1:30 वाजलेत. व्हिडिओ आजचा होता पूर्ण गावाचा, चुलत भाऊ सगळे ह्या जावा जावा आहेत.
हे तिन्ही जावा जावा आहे. आम्ही दोघं भाऊ, आम्ही तिघं भाऊ
या सगळीकडे जावा जावा.
हो, आणि इकडे जातात त्यांची फॅमिली कुठे गेलेत? माहेरी.
बाहेर गेलेले.
ते पण दिसले असते, पण ते मिस करतो मी त्यांना. आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून, गावातल्या मंडळींना भेटून, गाव फिरून. आणि आजचा दिवस दुपारी मला 11:30 वाजता निघायचं होतं, पण 1:30 वाजलेत. अजून जर थांबलो ना एक तास तर तो पण जाईल, संध्याकाळ पण होईल. <laughs> पण छान वाटलं ओव्हरऑल भेटून. तुम्हाला सुद्धा ह्या व्हिडिओमधून दिसलं असेल की खूप गावाकडची माणसं खूप प्रेमळ असतात, एकमेकांना प्रेम करणारे असतात. ग्रामीण ठिकाणी ह्या गोष्टी अजून पण टिकून आहेत. फक्त एवढंच की आपण थोडं शहरी जीवनाकडे जास्त वळलो आणि ह्या गोष्टी मिस करत चाललोय. तुम्हाला ह्या गोष्टी आवडल्या असतील व्हिडिओ, त्या माध्यमातून तुम्हाला भविष्यात पण आपण कधीतरी इकडे येऊ, जत्रेला येणारच आहोत, म्हसोबा जत्रा.
जत्रेला येणार. जत्रा म्हसोबाच्या जत्रेला दादाला 100% इकडे बोलवलेले आहे.
हा
त्याचं आमंत्रण मी त्यांना आताच दिलेलं आहे.
नक्की या.
हा, पण त्याच्या अगोदर तुम्ही येणार आहे ना?
आणि येताना हो आम्ही तिकडे जाणार आहे आणि त्याच्यानंतर दादा ते आमच्याकडे टोटल फॅमिली येणार.
आणि सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा, शेअर करा.
लाईक करा. सो चला मंडळी, आता हा व्हिडिओ इकडे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, see you, bye bye.
Bye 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 bye, see you.
Thank you वहिनी, thank you, bye.
Thank you. तुम्ही इथं आल्याबद्दल, आमची गाठ घेतल्याबद्दल thank you, धन्यवाद.
<laughs> तुमचे धन्यवाद बोलायला पाहिजे आम्ही. बाय कर, बाय कर, बाय कर.
आमच्यासाठी वेळ दिला हे महत्वाचं आहे.
Thank you, thank you. Bye bye काकू, bye Bye,
bye.
Bye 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 bye.
भेटू लवकरच. चला, छान वाटलं भेटून सगळ्यांना. हिंदी कुठे? Bye bye <laughs> सगळ्यांना, बाय बाय करा.
Bye bye करा, बाय बाय.
भेटूया लवकर. हा, बाय बाय.